मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून भाऊच्या धक्क्यावरनं एक मोठी बातमी समोर येते. नुकतीच भाऊच्या धक्क्याला भाऊच्या धक्क्याच्या शूटिंगला सुरुवात झाली आहे ना. इथे भाऊ एकावर एक स्पर्धकांना धक्के देताना दिसत आहेत. पहिला धक्का दिलाय तो म्हणजे जान्हवी किल्लेकरला. जान्हवी किल्लेकरची जबरदस्त शाळा इथे भाऊ घेताना दिसत आहेत. ज्या पद्धतीने पूर्ण आठवडा जान्हवी किल्लेकरनी जी काही माती खाल्ली होती त्याविषयी रितेश भाऊ इथे भाष्य करताना दिसत आहेत. पहिल्यांदा रितेश भाऊ यांनी पॅडीदादाचा जो काही ॲक्टिंगचा, अभिनयाचा, त्यांच्या करिअरवरती जे काही जान्हवी बोलली होती तो इथे मुद्दा काढलेला आहे. जान्हवीला पुन्हा एकदा आपण काय आहोत त्याचा आरसा दाखवलेला, आपली लायकी काय आहे ते दाखवलेलं आहे. आणि इथे पॅडीदादाच्या कामाचा अगदी पाढाच वाचून दाखवलेला आहे. पॅडीदादा कोण आहेत आणि तू कोण आहे अशी तुलना सुद्धा रितेश भाऊने केलेली आहे. आणि पुन्हा एकदा आर्याने तिला समजवण्याचा प्रयत्न केला होता की पॅडीदादाच्या ॲक्टिंगवरती जाऊ नको. आणि त्यानंतर जान्हवी किल्लेकर बरंच काही बोलली होती, तू कोण, तुला काम मिळणार आहे का वगैरे, तुझ्या ग्रुपला घेऊन ये आणि जे काही सगळं करत होती ना त्याविषयी सुद्धा रितेश भाऊने इथे भाष्य केलेलं आहे. पुन्हा एकदा तिला आरसा दाखवलेला आहे की किती वेळा लिमिट असतं समजण्याचं आणि समजवण्याचं. तर खूप खूप जान्हवीला इथे रितेश दादा बोललेले आहे, तिची कान उघडणी केलेली आहे. खरं तर अजून शाळा घेणं अपेक्षित आहे तिची. आता बघूया अजून काय काय चावडीवरती घडलेलं आहे, त्याच्या अपडेट तुम्हाला मी देत राहीन. पण इथे जान्हवी किल्लेकरची पॅडीदादाबद्दल जे काही तिने सांगितलेलं आहे हे चांगलंच भोवताना दिसतंय. तुला घराबाहेर काढीन, तुला घराबाहेर काढीन अशी सुद्धा धमकी इथे रितेश भाऊ तिला देताना दिसत आहेत. आणि याच्यावरती जान्हवी किल्लेकर रडायला लागलेली आहे. पुन्हा एकदा तो इमोशनल ड्रामा इथे जान्हवी करताना दिसणार आहे. तर अशा प्रकारे सध्या जान्हवीची शाळा रितेश भाऊ घेताना दिसतात. याविषयी तुम्हाला काही सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.